नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात बिबट्या पुन्हा दाखल, शेळीवर भरदिवसा हल्ला. कपिलापुरी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. गेल्या चार महिन्यांपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला पकडण्यात अपयश.
या बातमीचे प्रायोजक आहेत Hotel Royal Restaurant and A C Bar. आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज जेवण मिळेल. सुसज्ज एसी हॉल, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, व्ही आय पी सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा.
आता बातमी विस्ताराने. गेल्या एक महिन्यापासून गायब झालेला बिबट्या पुन्हा अचानक अवतरला असून मंगळवार दिनांक एकोणावीस मार्च रोजी गेल्या एक महिन्यापासून गायब झालेला बिबट्या पुन्हा अचानक अवतरला असून मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी बिबट्याचे परंडा तालुक्यातील कपिलापुरी येथे भर दिवसा शेळीवर हल्ला केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. बिबट्याने हल्ला केल्यानं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. कपिलापूर येथील बापू दत्तू मजगुडे हे शेळ्या चारून घराकडे येत असताना संध्याकाळी साडेचार वाजेच्या सुमारास बिबट्यानं शेळीवर हल्ला केला आहे. बिबट्याने गेल्या चार महिन्यात परंडा तालुक्यातील जवळपास वीस जनावरांवर हल्ला केला आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या वतीने पिंजरे लावण्यात आले होते, मात्र बिबट्याला पकडण्यात यश आले नाही.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.